Karjat तालुक्यातील गौरकामत गावात म्हशींना चारा चरण्यावरून झालेल्या वादात एकावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही घटना दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. फिर्यादी हे त्यांच्या म्हशींना गावाच्या गावठाण जागेवर चारा चरण्यासाठी म्हणून सोडले होते. त्याचवेळी गावातील दोघा आरोपींनी या जागेवर उपस्थित राहत या जागेत आमच्या म्हशी चरत असतात, तू येथे तुझ्या म्हशी चारू नकोस म्हणून सुनावले. यावरून फिर्यादी यांना आरोपींनी दमदाटी केली. यावरून वाद वाढला आणि आरोपींनी हातातील काठीने म्हशींना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी यांनी म्हशींना वाचवण्यासाठी मध्ये गेल्यावर आरोपींनी त्याच्यावरच हाताबुक्क्यांनी हल्ला केलाय, तसेच शिवीगाळ करत धमक्या दिल्या. दरम्यान आरोपींपैकी एकाने हातातील लोखंडी विळ्याने फिर्यादीच्या डाव्या हातावर वार करून जखमी केले. यात फिर्यादींच्या अंगठ्याजवळील बोट जखमी झालाय. या घटनेनंतर फिर्यादीने कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरून दोघांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सौरभ पाटील हे करीत आहेत.